केवायसी करिता होणाऱ्या त्रासामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. वाशिम पोस्ट ऑफिस येथे पोस्ट ऑफिसमध्ये केवायसी आधार कार्ड लिंकसाठी नागरिकांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत ताटकळत उभे राहून सुद्धा संध्याकाळी त्याच नागरिकांना सांगितले जाते की उद्या या, तुमचं काम आज होत नाही. तर काही नागरिकांनी महाराष्ट्र निर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, वाशिम शहराध्यक्ष रविभाऊ वानखेडे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, राज्य कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश फड, मनसे सैनिक फकीरा कर्डिले यांच्याशी संपर्क करून कळविले की पोस्ट ऑफिस येथे नागरिकांना फालतू त्रास दिला जात आहे. त्याची दखल घेत मनसेचे पदाधिकारी तात्काळ पोस्ट ऑफिस कार्यालय येथे गेले व नागरिकांचे सर्व कामे तात्काळ करून देण्यात यावी व अतिरिक्त टेबल वाढवून देण्यात यावे. लगेच नागरिकांची कामे करण्यासाठी अधिकाऱ्यांनी शब्द दिला व नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली. यानंतर जर नागरिकांना त्रास दिला तर महाराष्ट्र निर्माण सेनेशी गाठ आहे तुमची, असे पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.